चला, सकाळी तर भरपूर थंडी असते, दुपारी भरपूर ऊन असतं आणि संध्याकाळी भरपूर थंडी असते. आता थंडीचं प्रमाण खूपच वाढलेलं आहे आणि हातपायी आता अशी म्हणजे नाही का उलायलाही सुरुवात झालेली आहे. चला आता माझा डबा वगैरे झाला होता, म्हणजे मिस्टरांचा दुपारी असतो पण मग सकाळी मामांचा असतो आणि स्वयंपाक वगैरे सगळं आटोपलं होतं, म्हणजे घरातलं काम अजून आटपायचं होतं, स्वयंपाक वगैरे झाला होता आणि मग सगळ्यांसाठी चहा केला. आता आई मामांना देते, आई पण आलेले आहे, कालच आले होत्या त्या. तर व्हिडिओ थोडासा हा लेट येतोय, म्हणजे एक दिवस लेट येतोय. तर नंतर मग माझंही आवरल्यानंतर मग मी चहा घेतला, चहा खारी खाल्ली आणि मस्त आता इकडे मिस्टरांना पण खारी दिली, चहा खारी. आणि खारी ना अशी गरम गरम खाण्याची मजा एक वेगळीच आहे, त्यामुळे मी तव्यावरती मस्त साजूक तूप टाकून आहे ना खारी गरम केली, मस्त चहासोबत खाल्ली. हाय हॅलो नमस्कार सगळ्या ताईंचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आमचा चहा वगैरे झाला, घरातलं माझी कामं आवरली आणि आता खरेदी सुरू झाली. तुम्हाला सांगितलं होतं तर आपल्या सईबाईचीच खरेदी आहे. सईचा बड्डेचा ड्रेस बघायचा आहे ना सगळ्या ताईंना, तर सईला मस्त बड्डेचा ड्रेस घेतलेला आहे. आणि आता दिवाळी झाल्यानंतर दुकानांमध्ये पण जास्त काही कपडे दा म्हणजे राहत नाही जास्त माल, ते नंतर भरते. तर लग्न सुरू सुरू झाली ना त्यानंतर त्यांचा स्टॉक येत राहतो. तरी म्हटले चला छान भेटला, तर सईच्या पप्पांनाच आवडला आणि सईलाही आवडला, कारण सईला जास्त असे घेरवाले फुगे म्हणते झगा फगा नको मला, हाच घ्यायचा असं. हे बघा छान मस्त असं आहे ना, पिंक आहे एकदम फेंट, म्हणजे असा थोडासा वेगळाच कलर आहे, पिंकचा आहे, त्याच्यामध्ये शेड छान असा फ्रॉक घेतलेला आहे, खूप छान आहे. आणि हे खालचं आहे ना सॉफ्ट आहे आणि त्याचा म्हणजे ते बाउन्सी पण दिसतो घातल्यानंतर, आणि हे सॉफ्ट आहे त्याच्यामुळे सई घालते. म्हटलं चला बड्डेच्या दिवशी कसं ती रडली नाही पाहिजे फ्रॉक वगैरे घालताना. मला असं घेरदार झक्याचं काही म्हणजे असं पूर्ण असा बाउन्सी घ्यायचा होता, पण ती बघतच नव्हती तिथे. आणि मग आम्ही सिन्नरमधूनच घेतलेला आहे हा ड्रेस, खूप छान आहे. आणि तिच्यासाठी मस्त मस्त गिफ्ट पण मागवले, ते सगळे तिला माहीत नाही आहे, म्हणजे तिला आम्ही दाखवलेले नाही सगळे, काही तिकडे ठेवलेले आहे कारण ती बघत असते ना त्याच्यामुळं. तर कसा वाटला सईचा बड्डे गिफ्ट, बड्डेचा ड्रेस तिच्या पप्पाच्या चॉईसचा आहे. आणि हा मी ना ऑनलाईन मागितला होता, तुम्ही पण नाही पाहिलाय नाईट ड्रेस, सईचा कालच आला तिने, पण तिने तिला पाय तिला दाखवला होता आम्ही. पण कापड वगैरे खूप छान आहे. दोनशे आणि दोनशे पन्नास रुपयाचं आहे वाटतं, पण कापड वगैरे भारी आहे. इथे सिन्नरमध्ये नाईट ड्रेस घेण्यासाठी खूप फिरली, पण नाईट ड्रेस काही सईच्या मापाचे भेटतच नव्हते. असं टी शर्ट आणि पॅन्ट दाखवायचे आणि मला अशा टाईप पाहिजे होता. हे बघा मस्त ब्ल्यू कलरचा आहे हा, त्याच्यावरच मस्त गोल वगैरेची हे, आणि मागे तिच्या पिंक कलरचा पण नाईट ड्रेस होता. आणि मग मी तिच्यासाठी हा घेतला ह्या वेळेस, म्हटलं हा कलर छान दिसेल तिच्याकडे. आणि याचं कापड असं आहे ना की हा भुरका वगैरे पडणार नाही, काहीच नाही, जसं तसंच राहील, म्हणून मी हा घेतला नाईट ड्रेस. हे बघा पॅन्टचं कापड पण खूप सुंदर आहे आणि त्याची इलेस्टिक वगैरे पण आहे. म्हणजे त्यांना म्हणजे हवा असेल त्यांनी मला सांगा, म्हणजे मी पण ॲपवरून घेतलं आहे, फ्लिपकार्टवरून घेतलेलं आहे मी हा ड्रेस. अशा अजून काही आहे ते नंतर दाखवेल तुम्हाला, ते सईसाठी सरप्राईज आहे. आपली सई पण व्हिडिओ बघते, आपले व्हिडिओ लाव मम्मा, त्याच्यामुळे मी तुम्हाला नंतर दाखवेल. काही पार्सल आलेले पण मग तिला नाही दाखवेल, म्हटलं बड्डेच्या दिवशी एक्सप्रेशन पाहू तिच्या कशा असतात बघून. आणि आता तयारी सुरूच झालेली आहे. बड्डे का जास्त मोठा नाही करायचा आहे, पण लहान मुलांचं कसं असतं, माझा बड्डे माझा बड्डे असं तसं तसं. मग आम्ही करू थोडं डेकोरेशन वगैरे घरातल्या घरातच छान मस्त सेलिब्रेशन होणार आहे. आणि म्हणजे तुम्हाला माहिती आहे मला डेकोरेशन करणं आणि थोडं रील वगैरे काढणं आवडते, फोटोशूटही करायचं आहे तिचं, सगळंच खूप आहे. चला आता, आणि आई पण आलेली आहे, ताई पण आल्या, बऱ्याच ताई विचारत होत्या तुझी नणंदबाई आहे का, तर त्या गेलेल्या होत्या, आलेल्या आहे पुन्हा, बाळ आले आपल्या घरी पुन्हा. आता सईचा बड्डे पण आहे ना, आणि आई पण आलेले आहे. चला मग आता व्हिडिओ कंटिन्यू करा, पुढे काय होतं काय नाही बघत राहा व्हिडिओ. चला तर त्यानंतर दुपारी मिस्टरांचा डबा वगैरे असतो तो वगैरे झाल्यानंतर आहे ना चार म्हणजे पाच साडेपाचच्या दरम्यानमध्ये ना आपला स्टॉक आलेला होता, त्यांनी काही लावून दिलेलं होता, काही ठेवलं होतं इथे. तर मलाही बघायचं होतं, मम्मी पण गेली आणि बघितलं. आणि गाऊन पण आता विकण्यासाठी आणलेले आहे. तर म्हणजे काल आहे ना जे आपले फ्रिलचे आहे ना ते सगळे काही तो स्टॉक संपला. तर म्हटले म्हणजे घेतात नाही की नाही ताई, आपल्याला सपोर्ट भेटतो का नाही, पण छान सपोर्ट भेटला भरपूर. ताई गाऊनबद्दल विचारत होत्या, अल्फाईन कंपनीचाच आहे. आणि जे फ्रीलवाले आहे ना ते संपलेले, पण जे आपली साधी बाई आहे ना ते आहेच. तर ज्या ताईंना घ्यायचे असेल त्यांनी आपल्याकडे नंबर आहेच ऑर्डरचा, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात. आणि खूप छान सगळे नवीन पॅटर्न आलेले. इथे मी बोलत होते पण बाहेर आहे ना आवाज येत होता खूप फटाक्यांचा वगैरे ना, म्हणून मी म्यूट केलेले आहे. तर हे बघा, हा ही ही साडी ना खूपच छान आहे, मला तर खूप जास्त आवडली, तुम्हालाही आवडेल. याचा लवकरच शॉर्ट येणार आहे आपल्या चॅनलवरती, खूप छान मस्त आहे, मी वेअर करून तुम्हाला दाखवेल. आणि याला ना पिंजरा पॅटर्न म्हणून ओळखलं जातं, पिंजरा पॅटर्न आहे, पिंजऱ्याचे डिझाईन आहे, त्यामध्ये पक्षी पण आहे.
तर मम्मी सांगत होती, तुमच्याशी बोलत होती आणि पदर तितका सुरेख आहे ना, खूप सुंदर आहे. आणि मग तेच आमचं बघण्याचं चालू होतं. माझ्या ज्या हात माझ्या हातात जी साडी आहे ना ती संक्रांत स्पेशल आहे. आणि म्हणजे असं पूर्णपणे ब्लॅक पण नाही, पण मग अशी खूप छान डिझाईन आहे, ते पण येतील तुम्हाला. कारण म्हणजे संक्रांतीला काळं घालतात आणि भरपूर ताईंना म्हणजे असं घरामध्ये काहींचं नाही चालत काळं, पूर्णपणे काळं घातलेली साडी, तर त्यांसाठी तर योग्य आहे. म्हणजे ब्लॅक पण त्यामध्ये आहे आणि बरेचसे कलर आहे त्यामध्ये, तर ती पण तुम्हाला दाखवेल मी. आमचं नाचच मी बघत होते स्टॉक काही तिकडे त्या साईडला ठेवलेलं होता, काही अजून ओपन करायचं बाकी होता. जेवढं आम्ही ओपन करून बघत होतो, एक एक म्हणजे आपली एक एक गाठ फोडायची आणि बघायचं कोणतं म्हणजे पॅटर्न कसे आले. कापड तर इतकं छान आहे ना, खूप सुंदर आहे. आता लग्नसराई सुरू झाली ना, त्यासाठी तर अतिउत्तम साड्या आहे या. म्हणजे नवरीच्या आईसाठी, नवरीला देवदर्शनांसाठी वगैरे खूप छान आहे. पिंजरा पॅटर्न म्हणतात याला. पिंजऱ्याची डिझाईन बघा. म्हटले सगळ्या ताईंसाठी काहीतरी नवीन घेऊन येऊ, त्यामुळे थोडासा बाळांचा आवाज आला असेल व्हिडिओमध्ये. चला तर आता इकडे ना मम्मी सांगत होती कापड खूप छान आहे वगैरे. आणि त्यानंतर कस्टमर पण आले, कस्टमर पण केलं आम्ही. घरी पण कस्टमर येत राहतात, बऱ्याच ताई विचारतात ना ॲड्रेस वगैरे. तर म्हणजे आम्ही सिन्नरमध्येच राहतो. ज्या ताई सिन्नरमध्ये येतात राहतात ना त्या आलेल्या आहे घरी. बऱ्याच आपल्या यूट्यूब फॅमिलीतल्या बऱ्याच ताई आलेल्या आहे व्हिडिओ बघून, साड्या बघून, कारण सगळ्यांना साड्या खूप आवडतात आणि क्वालिटी एक नंबर असते त्यामुळे. चला तर हे ब्लँकेट पण आहे ना मी मागवलेलं होतं, ब्लँकेट पण आलं होतं माझं आणि खूप छान आहे. आता इतकी थंडी पडली ना <laughs> रात्री, आणि म्हणजे मी ना मागे पण एक ब्लँकेट आणलं, ते उन्हाळ्याच्या दृष्टीने आणलं होतं, कारण उन्हाळ्यात आपण एवढं जाड ब्लँकेट घेऊच शकत नाही आणि सैला तर अजिबात लागत नाही. आणि एवढं छान आहे ना, खूप भारी हे, असं खूप जड पण आहे आणि असं जाड आहे. म्हटले आता थंडीमध्ये लागणारच, आत्ता तर ल थंडी पडली आहे तरीही इतके हातपाय असे उलायला लागलेले आहे ना, आणि त्यामुळे म्हटले चला आता थंडीमध्ये आपण एक घेऊया, मला आवडलं म्हटले चला. आणि ते पण आलेलं होतं ब्लँकेट, मग मी सगळ्यांनाच दाखवलं, सगळ्यांनाच आवडलं ते. खूप छान क्वालिटी आहे ब्लँकेटची. पण ब्लँकेट काय आपल्याकडे विकण्यासाठी नाही आहे, ते मी माझ्यासाठी घेतलेले आहे, म्हणून मग म्हटले चला सगळ्या ताईंना दाखवू, मम्मी त्यांनाही बघायचं होतं. आणि हा व्हिडिओ येतोय तर दुसऱ्या दिवशीचा आहे, तर साड्यांचे कस्टमर दुसऱ्या दिवशी चालूच होते.
तरी हे ना आमचेच म्हणजे माझ्या जाऊबाई होत्या, मग त्या बोलल्या होत्या तू ये असं, मग मी गेली होती. आणि त्यानंतर रात्री आम्हाला जायचं होतं स्वामी समर्थांच्या केंद्रामध्ये. गुरुवारचा व्हिडिओ आहे हा आणि तो व्हिडिओ त्याच्या आधीचा आहे, म्हणजे आदल्या दिवशीचा. दोन दिवसाचे व्हिडिओ करून मी तुमच्यासोबत शेअर करते, कारण व्हिडिओ शूटिंगलाही जास्त वेळ भेटत नाही व्हिडिओ शूट करायला, कारण साड्या, साड्यांचे रील, साड्यांचे व्हिडिओ काढावा लागतो, त्यानंतर साड्यांचे कस्टमर असतात, तर थोडासा बिझी असतो दिवस त्यामुळे. तर इकडे आम्ही ना स्वामी केंद्रात मम्मी आणि मी आलेले होते. तर केंद्रात पण गर्दी होती, म्हणजे आम्ही याच्यात आरती वगैरे झाली होती. आम्हाला आरतीलाच यायचं होतं, पण मग कस्टमर आलं त्यामुळे आम्हाला आरतीला नाही येऊ शकलो आम्ही. मग आम्ही दर्शनाला आलो, स्वामींचं दर्शन घेतलं. हे आहे आमचं सिन्नरचं स्वामी केंद्र, तर तुम्हीही दर्शन घ्या. बऱ्याच ताईंना बघायचं पण होतं स्वामी समर्थांचं केंद्र ना, तर हे आहे आमचं इथं सिन्नरचं. खूप छान आहे आणि भरपूर गर्दी पण असते. तिथे ना प्रसाद वाटप पण चालू होतं केळीचा. आज गुरुवार होता ना, म्हणजे हा कालचा व्हिडिओ आहे. आणि त्यानंतर मग तिथं शेजारी पाणीपुरी खूप छान भेटते आणि आम्ही आलो की आम्ही मार्केटमध्ये आल्यानंतर पाणीपुरी खाऊनच जातो. चीज पाणीपुरी तर खूप जास्त आवडते. आणि इकडे सँडविच पण होतं, मग मी आज ना सँडविचच घेतलं होतं. हे बघा मस्त चीज ग्रिल सँडविच मागवलं होतं. त्यानंतर सौरभ भाऊ आणि वहिनींना पण बोलून घेतलं आणि सईला पार्सल नेलेली होती, कारण सईला नव्हतं आणलं ना मी. मग सईला चॉकलेट, पा पाणीपुरी पार्सल वगैरे घेऊन गेली होती मी. त्यानंतर मग सईचं मम्मी आता माझा अभ्यास घे. हे बघा आपली सई छान लिहायला लागली आहे. पहिले एक दोन महिने म्हणजे शाळा सुरू झाल्यापासून आहे ना, तर शाळा सुरू झाल्यानंतर कसं थोडंसं त्यांचं खेळणं वगैरे असतं, अभ्यासाची सवय नसते, तेव्हा काही करत नाही, म्हणजे थोडंसं करायची. आणि आता वन टू मस्त लिहायला लागली बघा, नाईन एट हे सगळं तिनेच लिहिलेलं आहे. खूप छान लिहित होती ती, पण बोलत होती, पण मी म्यूट केलं आहे कारण तिची खूप बडबड असते. चला मग इथंच आजच्या व्हिडिओची एंड करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर ज्या ताई नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.